पुलावरून नदीत उड्या मारल्या अन पोहण्याची हौस तरुणांच्या अंगलट. कृष्णेत पोहण्याचा शहाणपणा नडला, तरुण पुराच्या पाण्यात अडकले, अर्धा तास थरार, पहा व्हिडिओ. sangli त कृष्णा नदी ही इशारा पातळीच्या आसपास आहे. अशातच पुलावरून नदीमध्ये उडी मारून पोहणाऱ्यांची संख्या देखील लक्षणीय आहे. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी जमावबंदी लागू केली असतानाही काही हौशी तरुणांनी sangli च्या नवीन पुलावरून कृष्णा नदीत उडी मारून पोहण्याची स्टंटबाजी केली. सदरची स्टंटबाजी या तरुणांना चांगलीच अंगलट आली आहे. पाण्याचा प्रवाह मोठा असल्याने सदरचे तरुण हे वाहू लागले. sangli च्या सरकारी घाटावर असलेल्या विद्युत पोलला तरुणांनी पकडून त्याचा आधार घेतला. पाणी, मोठा प्रवाह यामुळे तरुणांना काय करावे काही कळत नव्हते. सदरचा प्रकार कृष्णा काठावर असलेल्या नागरिकांच्या निदर्शनास येताच त्यांनी आरडाओरड सुरू केली. यावेळी पोहणाऱ्या काही तरुणांनी क्षणाचाही विलंब न लावता कृष्णा नदीत उडी घेऊन या तरुणांचा जीव वाचवला. हा रेस्क्यूचा थरार कॅमेऱ्यात कैद झाला आहे. कृष्णा नदीची पाणी पातळी अडतीस फुटांवर आहे. कोयना धरण पाणलोट क्षेत्रात सुरू असणाऱ्या मुसळधार पावसामुळे धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू केला आहे. परिणामी sangli मध्ये पूरसदृश स्थिती निर्माण झाली आहे. कृष्णा नदीच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होत असल्याने पाणी पातळी सध्या अडतीस फुटांवर गेली असल्याने इशारा पातळी सायंकाळपर्यंत गाठणार आहे. याच पार्श्वभूमीवर प्रशासनाने नदीकाठच्या गावांना सतर्क राहण्याचा इशारा देण्यात आला आहे. त्याचबरोबर संभाव्य पुराची स्थिती ओळखता जिल्हा कारागृहातील सुमारे ऐंशी कैद्यांचं कोल्हापूर येथे स्थलांतरित करण्यात आलं आहे. आणखी काही कैद्यांचं स्थलांतरित करण्यात येणार आहे. sangli तील मगरमच्छ कॉलनी, सूर्यवंशी प्लॉट, काकानगर या भागातील पूरग्रस्त कुटुंबियांना महापालिकेच्या निवारा केंद्रामध्ये स्थलांतरित करण्यात आलं आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Sangli.